पिंपळनेरसाठी जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थानची विनामूल्य रुग्णवाहिका सेवेत. जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थान श्री क्षेत्र नाणीजधामतर्फे पिंपळनेर परिसरातील अपघातग्रस्त रुग्णांसाठी विनामूल्य रुग्णवाहिका सेवेचे लोकार्पण आज पिंपळनेर नगर परिषद कार्यालयात करण्यात आले. आमदार मंजुळा गावित यांच्या हस्ते रुग्णवाहिकेचे लोकार्पण झाले. डॉक्टर तुळशीराम गावित, शिवसेना जिल्हाध्यक्ष, कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. सटाणा, पिंपळनेर, कुडाशी, नवापूर, साक्री, पिंपळनेर आणि दहिवेल पिंपळनेर या मार्गांवर अपघात झाल्यास रुग्णांना त्वरित ग्रामीण जिल्हा रुग्णालयात हलविण्यासाठी ही सेवा उपलब्ध झाली. यावेळी बोलताना आमदार मंजुळा गावित यांनी संस्थेच्या लोककल्याणकारी कार्याचे कौतुक केले, तर डॉक्टर तुळशीराम गावित यांनी या सेवेमुळे अनेकांचे प्राण वाचतील असे सांगून संपर्क क्रमांक सोशल मीडियावर प्रसारित करण्याचे आवाहन केले. या सोहळ्याला दीपक पाटील, मुख्याधिकारी पिंपळनेर, आशिष विस्पुते, रा स्व संघ धुळे जिल्हा सहकार्यवाह, कुणाला बेनुस्कर, रा स्व संघ मा कार्यवाह पिंपळनेर तालुका, डॉक्टर जितेंद्र चौरे, डॉक्टर चंद्रकांत खैरनार, हरिभक्त पारायण भालचंद्र दुसाने, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे, संभाजी अहिरराव, प्रवीण पवार उर्फ शिवाजी रे, सतीश आतील पाटील यांचे संस्थेचे शिष्यगण उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजन संजय गाडेकर, संदीप म्हात्रे, शिवाजी सांगडे, संदीप खैरनार व धुळे जिल्हा सेवा समितीने केले. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर सहसंपादक अनिल बोराडे.
जय सियाराम. जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्य यांच्या संस्थान नाणीजधाम यांच्या वतीनं आज पिंपळनेर शहरात विनामूल्य ॲम्ब्युलन्स सेवेचं लोकार्पण सोहळा पार पडण्यात आलेला आहे. या लोकार्पण सोहळ्याचं उद्घाटन आपल्या साक्री विधानसभा मतदारसंघाचे आमदार सौ मंजुळाताई गावित आणि त्याचबरोबर धुळे जिल्हा शिवसेना अध्यक्ष डॉक्टर साहेब श्री तुळशीरामजी गावित यांच्या हस्ते हा कार्यक्रम पार पडलेला आहे. या संस्थानाच्या वतीनं, जगद्गुरु नरेंद्राचार्य यांच्या वतीनं या संस्थानाकडून संपूर्ण भारतभर विविध प्रकारचे उपक्रम राबविले जात असतात. त्यातीलच हा एक विनामूल्य संस्थानाकडून राबवलेला हा उपक्रम आहे. यामध्ये रुग्णांची, खूप अपघातग्रस्त रुग्णांची हायवेला ज्या ठिकाणी कोणीही त्यांना मदत करू शकत नाही, अशा ठिकाणी आपल्या संस्थानाकडून मदत केली जात असते. त्याचबरोबर आता आपल्या संस्थानाकडून संपूर्ण भारतभरातून ह्या वसुंधरा पायदिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या वसुंधरा पायदिंडीमध्ये गेलेले सर्व धामयात्री यांचं देखील आज स्वागत सत्कार सोहळा इथं आयोजित केलेला आहे. या संस्थानाच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रातून आता नुकतंच 21 ऑक्टोबर रोजीपर्यंत 1 लाख वृक्ष लागवड यांची करण्यात आलेली आहे. तर या संस्थानाचे विविध उपक्रम राबवले जातात, त्यांचा सर्वांनी लाभ घ्यावा अशी मी आज रोजी सर्वांना विनंती करतो. जय सियाराम. जय.